बातमीपत्राच्या सुरुवातीला अतिशय मोठी बातमी आपण जाणून घेतोय. दहशतवाद्यांनी पहलगामच्या घनदाट जंगलातील बैसरन या पर्यटन स्थळी पोहोचण्यासाठी अल्पाइन क्वेस्ट ऍप्लिकेशनचा वापर केला होता. नाव पुन्हा एकदा ऐका, अल्पाइन क्वेस्ट ऍप्लिकेशन. याआधी सुद्धा दहशतवाद्यांनी जम्मूच्या जंगलात दहशतवादी हल्ले करण्यासाठी या ऍपचा वापर केला होता. सुरक्षा यंत्रणांच्या सतर्कतेमुळेच ट्रॅक करण्यामध्ये आणि ते टाळण्यासाठीच दहशतवाद्यांनी पहलगामच्या जंगलात त्याचा वापर केला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या एन्क्रिप्टेड ऍप्लिकेशनद्वारे दहशतवादी पर्यटकांची मोठी गर्दी असलेल्या ठिकाणी पोहोचू शकले आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी आहे, एका ऍपचा त्यांनी वापर केलेला आहे आणि त्यानुसार मग ते पर्यटकांपर्यंत पोहोचलेत. या संदर्भातली सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर थेट ग्राउंड झिरो वरतून म्हणजेच पहलगामच्या ठिकाणावरून आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. वैदेही, काय सांगाल या ऍप बद्दलची सविस्तर माहिती काय?
नक्कीच मी सध्या पहलगाम परिसरामध्ये आहे आणि आपण बघतोय की ज्या पद्धतीनं खरं तर हे दहशतवादी मुख्य पर्यटकांपर्यंत पोहोचले कसे असा सवाल खरं तर उपस्थित करण्यात आलेला आहे. मात्र त्यासाठी त्यांनी एका ऍपचा वापर केल्याचं आता निष्पन्न झालेलं आहे. आता दहशतवाद्यांनी हा ऍप कशा पद्धतीनं वापरलेला आहे, याच्या आधी किती वेळा या ऍपचा वापर करण्यात आला या संदर्भात सध्या चाचपणी जरी सुरू असली तरी तंत्रज्ञानाच्या मदतीनं कशा पद्धतीनं दहशतवादी जे आहेत हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचले आणि हा बेछूट गोळीबार त्यांनी केला असं देखील चर्चा आता या निमित्तानं उपस्थित होतीये. त्याही पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात आहेत तिथे सुरक्षा व्यवस्था देखील चोख असते, मात्र तरीही सुरक्षा व्यवस्था पार करून हे दहशतवादी त्या ठिकाणी पोहोचलेच कसे या संदर्भात सध्या एकूणच शोध सुरू आहे.
हम्म
या संदर्भात नेमकं काय झालं आहे या संदर्भात सध्या बैठका सुरू आहेत आणि या सगळ्या प्रकरणानंतर दहशतवाद्यांपर्यंत हे ऍप तसं केलं कसं किंवा त्या ऍपचा वापर त्यांनी केला कसा, त्यांना ऍक्सेस कसा मिळाला, या सगळ्या गोष्टींचा खरं तर एकूणच बैठकीमध्ये चर्चा होत असताना बघायला मिळते.
हम्म
एकूण जर बघितलं तर हा हेच ते पहलगाम परिसर आहे. आपण बघतोय की अतिशय सुंदर हे पहलगाम जे आहे ते बघायला मिळत आहे आणि हेच नैसर्गिक सौंदर्य बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहेत ते ह्या काश्मीरमध्ये येतात, पहलगाम परिसरामध्ये येतात आणि याच ठिकाणी येऊन खरं तर या निसर्गाच्या सौंदर्याचा एक आस्वाद घेतात आणि निसर्गाचं हे सौंदर्य kashmirमध्ये आहे आणि तेच पाहण्यासाठी अगदी भारताच्या कानाकोपऱ्यातून हे पर्यटन या ठिकाणी येतात. पण याच ठिकाणी येऊन एका ऍपच्या मदतीनं दहशतवादी परिसरात पोहोचतात आणि त्यांच्यावर बेछूट गोळीबार केला जातो. त्याच्यामुळे निश्चितच तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीनं त्यांनी केलेला आहे, त्यांच्यापर्यंत कोणी या ऍपची माहिती दिली आहे का किंवा ऍक्सेस कसा मिळाला हा एक मोठा प्रश्न आहे. आणि याच संदर्भात खरं तर चर्चा एकूणच केंद्रीय स्तरावर होताना बघायला मिळत आहेत. सध्या सर्वपक्षीय बैठक जी आहे ती देखील दिल्लीमध्ये बघायला मिळत आहेत. मोठ्या हालचाली दिल्लीमध्ये सध्या बघायला मिळत आहेत आणि याच हालचालीनंतर कशा पद्धतीनं पाकिस्तान किंवा हे जे दहशतवादी आहे त्यांची त्यांना नेस्तनाबूत कशा पद्धतीनं करता येईल या संदर्भातली स्ट्रॅटर्जी जी आहे ती सध्या भारत सरकार करताना बघायला मिळत आहे. आणि एकूण या सगळ्या प्रक्रियेमध्ये कशा पद्धतीनं भारत सरकार आता एक ऍक्शन मोडवर बघायला मिळेल, कारण कालच आपण बघितलं की विदेश मंत्रालयाने जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये कायदेशीर स्ट्राईक जो आहे तो मोठ्या प्रमाणात केलेला बघायला मिळाला. पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे, अटारी आणि वाघा बॉर्डर बंद केलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितच याचा एकूण फायदा जो आहे तो ज्या पद्धतीनं दहशतवादी उचलण्याचा प्रयत्न करत होते किंवा भारत पाकिस्तान हे संबंध चांगले होण्यासाठी खरं तर ज्या पद्धतीचे प्रयत्न चालले होते त्यालाच कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रकार जो आहे तो या निमित्तानं बघायला मिळाला.
हम्म.
आणि एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये आता कशा पद्धतीचा स्ट्राईक बघायला मिळेल हे याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलंय.
नक्कीच वैदेही, सगळ्यांचंच लक्ष लागलंय की भारत काय प्रत्युत्तर देतोय. मात्र यात अतिशय महत्त्वाची बातमी आपण सांगितली म्हणजेच एका ऍपचा वापर करण्यात आलेला आहे आणि नेमकं या ऍपच्या माध्यमातून आता हे पर्यटकांपर्यंत कसे पोहोचले दहशतवादी, कसा वापर केला, या सगळ्या संदर्भात आता सुरक्षा एजन्सीज ज्या आहेत त्या माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतायत. प्रत्येक अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास अगदी धन्यवाद.